नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रो गुरुवार रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या नायगाव बाजार आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. या बाजारचा भाग पहिल्याला या ठिकाणी सुरुवात आहे. या ठिकाणी अशा पद्धतीनं नायगावचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. दादा, ही कुठली आहे जोडी?
खंडगाव, बेंद्री खंडगाव,
बेंद्री खंडगाव. बरं, इथं नायगावच्या जवळ येते की किती अंतर आहे?
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर.
दाताला कधी जुटलेले आहे दादा जोडी?
दोन
दोन वर्ष झालं. मागाला बैल दिसू द्या तुम्ही मागचा.
चला नाही, चला तर.
हां हां दोन वर्ष झालं जुटले. कामाला पक्के आहेत? कोणा कोणा कामाला धरले?
कोणत्या गावाला लावा तुम्ही?
बरं, आता ऊसाचं सीझन चालू होते, टायर गाडीला वगैरे चलायसारखे आहेत जनावर.
गावाला बी लावा.
बरं बरं, काय किंमत सांगाल दादा?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगायला पडेल.
नंबर लय मोठा आहे.
अशा पद्धतीनं ही जोडी आहे मित्रांनो. बघा, एकदम मोठ्या राशीमध्ये लालकंधार बैल आहेत. एकदम या ठिकाणी गळ्याला बैल आहेत. उंचीला जवळपास पाच फुटाच्या जवळपास उंची आहे. पाया गेला एकदम चांगले बैल, तब्येतीने चांगले असलेले जनावर आहेत. दादा सांगा यांचा मोबाईल नंबर सांगा. तो हे सिंगल कोणाचा आहे ते बसलेला? हे त्याचा त्याचा जोडच आहे का? सांगा लवकर सांगा नंबर. पहा मित्रांनो, या ठिकाणी आज सध्या तर पावसाचं वातावरण असल्या कारणाने थोडं विरळ आहे बाजार, तरी भरपूर प्रमाणात या ठिकाणी कामाचे बैलजोड्या आलेले आहेत.
एक्क्याण्णव पंचेचाळीस
हा दादा, एक्क्याण्णव पंचेचाळीस. हां, एक्क्याण्णव पंचेचाळीस.
एक्क्याण्णव पंचेचाळीस एक्कावन्न तेहतीस त्रेचाळीस झिरो झिरो
हां, एकावन्न तेहतीस त्रेचाळीस झिरो. दादा, चॅनलच्या माध्यमातून जर गिराईक आलं तर कमी जास्त होतील ना?
तुझं
माझं नाव झिरो तीस आहे ना.
तीस तीस झिरो बरोबर.
दादा, कामा म्हणजे चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर कमी जास्त होईल रक्कम? द्या जमून द्या. ही कोणाची आहे दादा जोडी? नाहीत का जागेवर?
चला, गिराईक लागली
बरं बरं, हे तुमचे कोणते आहेत दादा?
तिथं. चला, तिथे गिराईक लागली त्या.
बरं बरं. पहा मित्रांनो, या ठिकाणी बैलजोड्या या ठिकाणी सौदा चालू आहे. हां, हे कोण्या जोडीचा सौदा चालू आहे
हा, बघा, चला ते.
तीन झाले.
मामा? हे सौदा कोण्या जोडीचा चालू आहे? हा, कोण्या जोडीचा सौदा चालू आहे? या केवढ्याला दिले?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णव हजाराला. कामाच्या काय खात्री? पूर्ण खात्री. कोण्या गावच्या इथं?
नायगाववाडी.
आता कोण्या गावला दिले?
कोण्या गावला?
मैदान कलूर.
मेदन कलूर मेदन.
तमदूर हे को भाग कोणता? तेलंगणा, आंध्रा, देगलूर भागामध्ये गेले जोडे. बरं, दाताला कसे आहेत?
जाऊ द्या.
दाताला कसे आहेत दादा?
दिला आता हे करणे माणूस
या ठिकाणी बैल पंचावन्न हजाराला जोडी ठरली मित्रांनो.
माणसाचं कवा
जाऊ द्या.
एकदम टॉप क्वालिटीचे जनावर आहेत, पाया गेला एकदम चांगले हात आहे. अशा पद्धतीचं उंचीला पण सारखे आहेत. तर पाठीमागून पहा मित्रांनो, कुठलाही बट्टा नसलेले जनावर खात्रीनं पंचावन्न हजाराला विक्री झालेले आहेत. ठीक आहे दादा, ही जोडी कोणाची आहे?
बैल बैल काहीच नाही त्याला.
ही कोणाची आहे दादा? अशा पद्धतीनं कामाच्या जोड्या या ठिकाणी बाजारमध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. पहा, छोटे छोटे वासर मामा कोणाचे आहेत? कोणाचे आहेत मामा?
तुझा मालक
पहा, एकदम छोटे वासरं सुद्धा या ठिकाणी बाजारमध्ये आलेले आहेत. हे कोणाचे आहे?
ते आपलेच आहेत.
तुमचा होय? बर बर. दाताला कसा आहे?
सहा सहा सहा.
सहा दात आहे. उभं राहा की जोड. काय किंमत सांगायला?
साठ.
साठ हजार. गाव कोणतं?
कांदावाडी.
कांजाळवाडी. कांजाळवाडी म्हणजे लोहा तालुका काय? बर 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 बर. कामाला सगळ्या पक्का आहे? एकच आहे? बर बर. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील ना? हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर झिरो तीन चौऱ्याऐंशी.
हा, सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर झिरो तीन चौऱ्याऐंशी. ठीक आहे दादा, धन्यवाद. मग ही जोडी कोणाची आहे? या ठिकाणी गावरान गाय पण आलेली आहे. कोणाची आहे मामा गाय? तुमचीच आहे का? हिची काय सांगायला किंमत?
किंमत चाळीस सांगली.
पहा मित्रांनो, लाल कंधार गावामध्ये गाय आहे, गाभण आहे.
आम्ही हे
कधी व्यायची आहे? कधी व्यायची आहे? आठ दिवस या गायचे राहिलेले आहेत विण्यासाठी. किंमत काय सांगलो मला? चाळीस हजार. चाळीस हजार. बर बर.
मध्ये हात घालून देतो.
कितव्या वेताचे आहे दादा? एकदम गरीब आहे गाय मित्रांनो. पाय का कासामध्ये हात घालून दिली गाय. दूध किती देते दादा बिल्यावर?
तीन लिटर दूध.
वासराला सोडून दुसरं तीन लिटर दूध देते. बर बर बर. तुमचा तोच मोबाईल नंबर कंटिन्यू करतो. ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला द्या, लाल कंधारला जमून द्या. चालते. मामा, हे जोडी कोणाची आहे? हा, माहिती द्या की मामा, कधी सुटले? हा, नेमके सुटलेत. उभं राहा की बैलापेक्षा जरासं चॅनलला टाकायचं आपल्याला. काय किंमत सांगाल दादा? एक लाख दहा हजार रुपये. पहा मित्रांनो, या ठिकाणी देवगण असलेले जनावर आहेत. मोठ्या मापाचे जुटलेले बैल आहेत. कामाला सगळ्या पक्क्या आहेत मामा. थोडं बैलापाशी उभं राहा तुमच्या. हा, बर बर. उ उभाट्या चालतात कामाला, बैलगाडीला पक्के. बर बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा. नंबर नाही. कोणी सोबत आलं का तुमच्या? कोण्या गावचे आहेत म्हणल्या? कोणतं पिंपळगाव?
बर बर, या नायगाव मधलंच पिंपळगाव. बर बर बर, ठीक आहे. हे कोणाचे आहे दादा जोडी? बरं बरं, मामा कोण्या गावची आहे जोडी? हा बरं, नायगाव इथं जवळच आहे काय?
नायगाववाडी. हो,
बर बर, कधी जुटलेत?
रोज.
परवा जुटले, या वर्षी जुटलेत बैल. कामाचे पक्के आहेत?
हो, कामाची.
कोण्या कामाला लावा. पहा मित्रांनो, एक सारखा जोड, टॉप क्वालिटीचा जोड आहे. उंचीला एकदम खुरागिराला चांगले असलेले जनावर आहेत. उंचीला सुद्धा सेम जनावर आहेत. मामा काय किंमत सांगायला?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगत आहेत. नायगावचे शेतकरी आहेत. मामा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नव्याण्णव
जवळ या बैलाच्या. त्र्याण्णव झिरो नव्याण्णव त्र्याण्णव पाचशे पाचशे दोन.
त्र्याण्णव पाचशे दोन दोन
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होईल ना किंमत मामा, जमून देसाल ना? ठीक आहे, धन्यवाद मामा. दादा ते जोड कोणाचा आहे मागचा?
माझे.
हा सांगा दादा किंमत.
एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायला. दाताला किती जुटलेत? जुटलेत काय? बरं, कामाची सगळी गॅरंटी दिल्या?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. गाव कोणतं?
गौरी शेळगाव.
गौरी शेळगावच्या आहात. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस शहाऐंशी पंच्याहत्तर बत्तीस.
पंच्याहत्तर बत्तीस.
बत्तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील.
होईल ना, होईल.
ठीक आहे, धन्यवाद दादा. या ठिकाणी अशा पद्धतीनं मित्रांनो बैलजोड्या आलेल्या आहेत. दादा हे छोटे वासरं कोणाचे आहेत?
इकले होते.
विकले काय? केवढ्याला विकले?
ते इकले बघा ते.
बरं बरं, ते तांबडे विकले काय? कोणाचे आहेत?
हे आमचे होते.
तुमचे होत. केवढ्याला विकले दादा?
ते इकले बघा बावीस हजार.
बघा मित्रांनो, एक छोट्या क्वालिटीमध्ये थानपितेच असतील हे.
नाही नाही.
बरं, तुटलेले आहेत काय? पण सोयीवरले नव्हते तेवढे समजा.
नाही, नाही, दोघं ढोरं.
बरं बरं, हे कुठल्या घेतले तर?
ते चांडोळ्याचं घेत चांड.
बरं बरं, कोण्या गावचे आहेत म्हणल्या जोडी?
नाही, नायगाववाडीचे.
चालते चालते, धन्यवाद दादा. ते कोणाचे आहेत बसलेले?
ते नायगाववाडीचे.
ते तुमच्या इकडेच होते का? ते विकायचे आहेत ना?
हा, विकायचे.
या ना जवळ या. काय सांगायला किंमत?
घ्यायचे का?
हा
दोन किती किती म्हणलं? शेहेचाळीस हजार.
शेहेचाळीस हजार. दादा ह्या क्वालिटी जनावर हे हाळी साईडला जन्माला येतात, आपल्या इकडे यायलेत का आता?
आपल्याकडे आले.
बरं, असा गोरा होता का तुमच्या इथं या कलरमध्ये?
हा. हा, ह्या कलरमध्ये.
बर बर, आता हेच काय लहान थानपिते वास राहतं.
नाही नाही, थानपिना तुटले तुटले.
हा हो, पण तरी छोट्याच राशीमध्ये आहात नाही. नंबर सांगा तुमचा.
हा, आमचा नव्याण्णव एकोणनव्वद बहात्तर चाळीस तेवीस.
नव्याण्णव एकोणनव्वद बहात्तर चाळीस तेवीस. पहा मित्रांनो, कोणाला जर लहान याच्यामध्ये घ्यायचे असतील जनावर, ते कशालाही धरले नसतील ना कामाला?
नाही नाही, नावता बी त्याला.
ठीक आहे ठीक आहे, कमी जास्त होतील ना किंमत?
होते होते.
चालते चालते. दादा हे कोणाचे आहेत? हां सांगा, याची माहिती सांगा. या चॅनलला टाकायचं तुमचं.
व्हॉट्सअपला येतात.
हां, व्हॉट्सअपला, यूट्यूबला येतात.
युट्यूबला.
काय किंमत सांगाल दादा?
इथले गोरे घ्या म्हणा.
हो हो, काय किंमत सांगायला? एक मिनिट.
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. मामा याचा जोड बसलाय का पण?
हा, हे जरा चांगल्या क्वालिटी दिसायला, ते जरा पाठशिंग्या दिसायला. बरं, कामाला सारखे चालतात काय? कोण्या गावचे आहेत? टाकळगावचे आहेत. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न एकोणसत्तर ब्याण्णव.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न एकोणसत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर ब्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील. हां, धन्यवाद दादा, द्या जमून या ठिकाणी.
होतात.
दादा, हे कुठले होई जोडी? लाल वंडी. बर, काय सांगायला बैलाची किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बघा, एकदम कामाचे मजबूत असलेले बैल आहात. कपाळाला मोरे आहेत, गोल शिंगाचे आहेत. मा मालक जवळ उभं राहा बैलाच्या. काय किंमत सांगलो म्हणल्या?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा लालवंडीकर. हो, पासष्टला फायनल किंमतही सांगून टाकली. जर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क साधा. आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
नव्वद बावीस झिरो अठ्ठावीस एकशे पन्नास पन्नास.
नव्वद बावीस झिरो अठ्ठावीस एकशे धन्यवाद दादा.
धन्यवाद.
कोण्या कामाला पक्के आहेत का? अवताला उभं राहून चालतात?
उभं उभं राहू.
ठीक आहे, ठीक आहे. चांगली जोड आहे तुमची. दादा, हे कोणाचं आहे सिंगल? आपला आहे काय? बरं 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 बरं. अ, कोण्या गावचा आहे?
जाताळा जाताळा.
दाताळा म्हणजे लोहा तालुका?
हा नो हा कंदा.
कंधार तालुका. बरं बरं, काय किंमत सांगायला?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कामाला पक्का आहे कोण्या बी. तुमचा मोबाईल नंबर? कोणी सोबत असलेला?
आता की
हा, मोबाईल नंबर द्या ग्राम पाटील तुमचा.
नव्याण्णव साठ झिरो सात सात चोपन्न त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ झिरो हां झिरो सात चोपन्न त्र्याण्णव. मामा, फायनल काय होतील? गिरायकाला तर कमी जास्त होतील की?
हा, होतं होतं.
हा, द्या जमून द्या. ही जोडी कोणाची आहे दादा छोटी?
ते आपलीच आहे.
तुमचीच होय? या उभरा. दाताळचीच होय?
सावळेश्वर.
सावळेश्वरची होय. काय किंमत सांगायला?
याची पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये सांगायले. तर वासरं धरलेत का मला? बरं बरं, अंड्या फिंड्या तर काही मारल्या नसेल. आदत वासरं दिसालेत लहान, चौदा चौदा महिन्याच्या आत वासरं. बरं बरं, तोच नंबर आहे तुमचा. बरं, चालते दादा, धन्यवाद.